नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण jetha काढायला पाहिजे किंवा न काढायला पाहिजे, काढण्याचे फायदे हे बघणार आहोत. jetha काढलेले फायदे आणि jetha कसा काढायचा, तर आपण बघू शकता हा jetha कोंब, कुणी jetha कोंब म्हणतंय, कुणी domkom म्हणतात, ह्याला बरेचसे नाव आहेत, पण आपल्याला जे स्वल्प पडन, जे सोपं भाषेत सांगतोय jetha काढणे. jetha ह्या कोंबाला म्हणतात, जे की आपण ऊस लावल्याच्या नंतर जे सरळ एकच मेन कोंब निघतो त्याला jetha म्हणतात ह्या कोंबला. जसे की हे बघू शकता तुम्ही, हे फुटवे एक दोन तीन चार, याला पण एक दोन तीन चार आणि पाच, हे पाच पाच चार चार पाच पाच फुटवे झालेले आहेत. पण आपल्याला जर जास्त फुटवे करायचे असेल तर हा jetha काढणं महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचा हा jetha काढणे. बरं, jetha काढल्याच्या नंतर फुटवे होते हे तर माहिती झालंच तुम्हाला, पण jetha काढण्याचे आणखी एक फायदे, कारण की jetha काढल्याच्या नंतर सगळ्यांना समान पोषक आहार भेटतो ह्यांना, जे काय आपल्याला नत्रस पुरत पाला जे आपण खतं सोडतो आणि पाणीसुद्धा, हे जर jetha असेल, हा कोंब जर असेल तर मेन कोंब असल्यामुळं हाच एकटा सगळं खायचं बघतोय, हाच खातोय. तसं हा जर काढला तर ह्या सगळ्यांना समान भेटतंय आणि एका लेवलमध्ये फुटवा होतोय, एका लेवलमध्ये ऊसाची जाडी होती, मोठा पण वाढतोय. तर jetha काढताना आपण काय करायचंय, अशा पद्धतीने एका झटक्यात निघला पाहिजे, असा असा करायचा. कधी कधी असं हे बुडातलं निघतंय, तर हे न निघू देता असा सहज निघला पाहिजे, असा काढायचा मोडून असा jetha निघला पाहिजे. आणि jetha काढल्याच्या नंतर तुम्हाला आणखी एक करायचंय, जे म्हणजे मेन, आता jetha काढला म्हणजे परत येणार नाही असं नाही, त्याच्यात फु-, हे जर कोंब आला तर परत तेच कोंब येईल, त्यामुळं आपल्याला अशी थोडीशी माती ह्याच्यावर टाकायची. अशा पद्धतीने माती जर टाकली आपण तर हे दुसरे जे कोंब येणार आहेत, हे आता फुटवे भरपूर होतात हे, तर हे फुटवे आणखी वाढतात. jetha जर काढून आपण तसं ठेवलं तर परत तेच एक कोंब वर येईल, त्यासाठी आपल्याला jetha काढल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे करायचंय. आणि jetha जर असं निघत नसेल तर आपण कात्रीच्या सहाय्याने ह्याला इथं बुडात कट करू शकता. कट करून त्यावर माती टाकायची थोडीशी, जेणेकरून आपल्याला jetha त्या दुसऱ्या ह्याला, आणि त्यांनी कट करताना विशेष म्हणजे आपल्याला काळजी घ्यायची एक महत्त्वाची, की ह्या दुसरे कोंब आहेत ह्या कोंबाला कसल्याही प्रकारचा धक्का न लागता, कट न होता हा एकच jetha काढायचा आहे. jetha काढल्यामुळं सगळे फु-, फुटवे भरपूर होतात आणि सगळे हे असे ऊस जे होणार आहेत ते सगळे समान प्रमाणात वाढतात. त्यामुळं jetha काढणं महत्त्वाचं आहे आणि ॲव्हरेज पण jetha काढल्याच्या नंतर आपल्याला येऊ शकते. तर माहिती आवडली असेल तर तुम्ही असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.